आजचा ऋतूचा आणि पूजाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा झाला नक्की कमेंटमध्ये सांगा. सर्वांना बघायचा होता आजचा कार्यक्रम. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा, भरभराटीचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओची सुरुवात बाप्पांपासूनच. आधीची सुकलेली फुलं सर्व काही उचलून घेतली मी आणि बाप्पांसाठी मस्त हार बनवते. आज गणपती बाप्पांचा वाढदिवस, तर जिकडे तिकडे बाप्पांच्या मंदिरामध्ये रांगा लागलेल्या असतील दर्शनासाठी. मी पण संध्याकाळी बाप्पांच्या दर्शनाला जाणार आहे, पण तो व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये येईल. आता बाप्पांसाठी हार बनवला आहे, बाप्पांना हार घालते, पूजा करून घेते. त्यानंतर मग मी ना बाप्पांसाठी आज काहीतरी गोड पदार्थ बनवणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे, तर स्किप न करता संपूर्ण बघा. आज गणपती बाप्पांचा वाढदिवस, माघी गणेश जयंतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. चला आता आहे ना सकाळची कामं तर माझी आवरली आहे, पण मला रेसिपी बनवायची आहे. थोडंसं किचनचं आवरते मी, किचन तसा स्वच्छच आहे माझा, पण मी ना काही वस्तू घेतलेल्या होत्या किचन ओट्यावर ठेवण्यासाठी, कारण रेसिपीसाठी लागतात ना, तर थोडं म्हटलं डेकोरेट करू किचन आणि रेसिपी पण करू शूट. तर चला आज नक्की व्हिडिओ बघा, खूप मस्त असणार आहे. आणि संध्याकाळी पूजेच्या घरी पण हळदी कुंकूला जाणार आहे मी, तर तिथलं सर्व काही तुम्हाला शेअर करेल. मी ना हे छोटंसं जातं घेतलेलं आहे, ते पण असंच किचन ओट्यावर ठेवण्यासाठीच घेतलेलं आहे. पाटा नाही ठेवला कारण मोठा असतो ना पाटा इथे. आणि छोटीशी तुळशी वृंदावनची दगडी आहे ना, तर ते पण इथे किचन ओट्यावर ठेवण्यासाठीच घेतलं. आणि ही मातीची भांडी, हे छोटंसं मातीचं झोपडं, हे पण मी घेतलेलं होतं ना पूजाच्या रुखवतमध्ये ठेवायला, हा संसार घेतला होता. पण म्हटलं चला आता आपला रेसिपी किचन चॅनल आहे, तर थोडंसं किचन ओट्यावरती ह्या वस्तू ठेवून आहे ना मस्त सजवते, डेकोरेशन करते. आणि यामध्ये ना मूर्ती आणलेल्या आहे मी, तर ह्या मी ना तुळशी बागेमधूनच घेतल्या होत्या. खूप नाजूक आहे कारण मातीच्या आहे ना. तर ह्या बघा पाटा वरवंटा आहे आणि मस्त ही बाई बसलेली आहे. <laughs> तर अशा ह्या मूर्ती ना किचन चॅनलवरती तुम्ही बऱ्याच बघितल्या असेल रेसिपी करताना. तर म्हटलं आपण इथे ठेवू किचन ओट्यावरती. तर ह्या दोन मी घेतलेल्या होत्या, अडीचशे रुपयाला एक याची प्राईस, तर पाचशेच्या दोन की साडेचारशेच्या दोन अशा त्यांनी मला लावल्या. आणि हे छोटंसं जातं पण आहे, छोटंसं सूप, मी तुम्हाला ह्या वस्तू दाखवल्या होत्या. छोटासा पाटा आणि किटली, किटली नाही कुकर आहे हा, चूल. या छोट्या छोट्या टोपल्या मी तीस तीस रुपयाला तुळजापूरवरून आणल्या होत्या. तर ह्या पण मी ना रेसिपीमध्येच ठेवायला वापरायला आणलेल्या आहे. यामध्ये आपण काही पण ठेवू शकतो. चला आता मी ना इथेच किचन ओट्यावरतीच हे सर्व काही ठेवणार आहे. चला किचन ओट्याचा हा जो स्पेस आहे ना, तर इथेच मी ना थोडंफार व्यवस्थित लावते आणि हे आधीचं ठेवलेलं काढून घेते. स्टीलचा छोटासा खलबत्ता घेतला होता मी. आणि ह्या तेलाच्या बॉटल थोडंसं आता याला चेंज करते, बाजूला ठेवते. हा ट्रे तेलाच्या बॉटल ठेवायचा आहे. आणि ह्या छोट्याशा चिनी मातीच्या मोठ्याशा बरण्या मी घेतल्या होत्या. तर हे मी ग्रीन ग्रास आहे ना प्लाउडला असं लावलेलं होतं, वस्तू ठेवण्यासाठीच मी हे बनवून घेतलं होतं. तर म्हटलं चला आता यावरतीच ठेवणार आहे मी ह्या वस्तू, असं असं ठेवते मी. आणि हे दोन काही मला एवढे ठेवता नाही येणार किचन ओट्यावरती, तर मला आहे ना इथे एक लावायचं आहे उभं, कारण हा जो कडाप्पा आहे ना हा जरा असा त्याला आहे ना तेलाचे डाग वगैरे लागलेले, किती पण घासलं ना तर ते काही जात नाहीये, तर ते जरा विचित्र दिसतंय, म्हणून म्हटलं इथे असं लावू. सध्या आता रेसिपी चालू झालेल्या आहे आपल्या. रोज दुपारी आमचं काम असतं रेसिपी शूट करायचं. राहुल मला मदत करत असतो, तर राहुल मला असं लावू तसं लावू सांगत होता, त्या प्रकारे मी ना करत होते आणि छान दिसतंय असं ग्रीन ग्रास मस्त वाटत होतं एका साईडला. आता या ठिकाणी मी ना मूर्ती ठेवल्या आहे, तर खूप छान दिसत होत्या. जसं मला चांगलं वाटेल तशा प्रकारे मी ना ठेवण्याचा प्रयत्न करत होते. सर्व काही व्यवस्थित केल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. राहुल,
अ,
मला तो वरचा मुगडाळीचा डब्बा दे काढून, कंटेनर तो मुगडाळीचा, मुगडाळीची
कोणता? हा ना. सॉरी, हा.
ती नाही, हां ती. तुला माहिती आहे का, तू लहानपणी गव्हाला तांदूळ म्हणायचा, बाजरीला वेगळंच काहीतरी म्हणायचा.
हम्म. तो मसाले मसाले भात खातो ना, मसाले भात आपला, म्हणजे जास्त करून लोक खिचडी भात बो- खिचडी भात बोलतात त्याला.
हां
तर तो मला वाटायचा तांदळाचा, सॉरी गव्हाचा बनतो, म्हणून त्याचा कलर पिवळा राहतो. मग नंतर कळलं का मसाला टाकून तो तसा होतो नाही का.
<laughs> बरं बरं, हां
हम्म. आणि ते सोयाबीन असतं ना मसाल्यामधलं, त्याच्यातलं मला ते माहिती नव्हतं नाही का नंतर, का सोयाबीन आहे, मला ते चिकनच वाटायचं.
हां चिकन, हां ती सोयाबीन वडी.
हम्म. हम्म.
चला आता मी ना मुगडाळीचा मस्त हलवा बनवणार आहे. गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे ना, गणपती बाप्पांना प्रसाद रेसिपी पण करणार आहे. आणि छान असं मस्त डेकोरेशन झालेलं आहे आमचं.
आणि मस्त साजूक तुपामध्ये बनवणार आहे. चला रील आल्यावर बघा तुम्ही नक्की. मुगडाळीचा हलवा एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी बनवला आहे. तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी येईल माझी, शॉर्टवरती रील येईल बघा आणि यूट्यूबला पण मी टाकते. तोपर्यंत आता बाकीचा पसारा आवरून घेते. रेसिपी करताना ना पसारा होतोच, भांडी वगैरे निघतात, त्यामुळे असा वेळ भेटला की मी पटापट सर्व किचन क्लीन करून घेत असते. चला मस्त आपला इथे मुगडाळीचा हलवा खूप भारी झालेला आहे आणि कडेकडेने ना तूप पण सुटलंय. हे बघा खूप भारी वाटतोय ना, मस्त तोंडाला पाणी सुटलं असेल तुमच्या, तर तुम्ही पण नक्की माझी रेसिपी ट्राय करा. अशाच मस्त छान छान रेसिपी करा आणि खात राहा. मस्त इथे मुगडाळीचा हलवा तयार झालेला आहे. खूप भारी कलर आलेला आहे हलव्याला. आणि इथे छान प्लेट मी सजवली, ड्रायफ्रूट टाकले त्यावरती. आपला लहान बाळ तो खाऊन सांगेल कसा झाला. डायटिंगवर आहे त्याच्यामुळे थोडाच दिला आहे, खूप जास्त नाही दिला आहे.
हम्म. एक नंबर झालाय.
आचारीपेक्षा भारी आहे का? आपण कुठं खाल्ला होता पूजा?
सेमच आहे.
सेम आहे.
पूजाच्या संगीतात खाल्ला होता ना.
आवडला तुला?
हम्म.
परत मागू नको.
आपल्या सगळ्या मावशींना दे, म्हणजे दाखव रेसिपी येईल, रेसिपी बघून नक्की करा.
<laughs> करा करा. चला आता काल मी बोलली होती ना तुम्हाला पूजाच्या आणि ऋतूच्या घरी पण हळदी कुंकू आहे आणि खूप साऱ्या ताईने मला कमेंट केल्या की ताई आम्हाला सर्व काही शेअर करा पूजाचं हळदी कुंकू. तर इथे आलेली नाही आहे मी, पूजाने ऋतूने त्यांनी सर्व काही शूट केलेलं आहे आणि काय करता येते सर्व काही बघा व्हिडिओमधून. आज खूप छान मस्त त्यांनी घरामध्ये सजावट केलेली आहे, फुलांची रांगोळी काढली, डेकोरेशन केलं आणि त्यांना त्यांचे दोघींचे मिस्टर यांना हेल्प करत होते.
पुढे तुम्हाला दाखवते मी. खूप मस्त सर्व काही इथे ना असं डेकोरेशन झालेलं आहे. अजून काही करताय, काही करायचं बाकी आहे. आणि आजचा हळदी कुंकूचा कार्यक्रम पण पूजाचा ऋतूचा खूप भारी झाला. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. खूप मस्त रांगोळी काढली इथे. आज पूजाने हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी सुट्टी घेतली होती. तर काही फंक्शन कार्यक्रम असला घरामध्ये किंवा मग सणवार असला तर ती सुट्टी घेत असते. बघा इथे खूप छान मस्त तिने डेकोरेशन केलं विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीसमोर.
हाय हॅलो सगळ्यांना good morning.
Good morning नाही आहे आता आपलीच, good afternoon आहे.
<laughs> Good afternoon good afternoon झाली आहे आणि
आणि आमची आता हळदी कुंकवाची तयारी चालू आहे.
आज आमच्या घरी हळदी कुंकू आहे, म्हणजे लग्नानंतरचं माझं पहिलंच आहे, यांचं दुसरं आहे.
माझं दुसरं आहे.
<laughs> तर आम्ही सगळे तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नक्की बघा.
आणि डेकोरेशनची तयारी वगैरे सगळी चालू आहे तुमच्यासोबत.
चालू आहे अजून.
हां, आता करतोय आम्ही, दाखवतो तुम्हाला.
तुम्हाला सगळं दाखवू आम्ही हळूहळू.
<laughs>
हळदी कुंकूचा कार्यक्रम म्हटला ना तर सर्वच बायकांना खूप उत्साह राहतो. आपण सर्व त्यानिमित्ताने एकत्र येतो, गप्पा गोष्टी होतात. तर ओट्यावरती पण पूजाने छान मस्त इथे रांगोळी काढलेली आहे.
नवरा बायको मस्त कस्टर्ड बनवताय. ओ तुम्ही काय करताय?
कुछ नहीं, साले सब क्रेडिट खा ले मेरा.
क्रेडिट खाली
क्रेडिट खा रहे हैं मेरा.
काय काम केलं तुम्ही?
सगळं आणून दिलंय.
सगळं हे मीच आणलंय.
काय काय
सगळं मीच आणलंय, ते पण आयडिया मीच दिली आहे, अर्ध मीच केलंय.
म्हणजे बॅकग्राऊंडला तुम्ही असं म्हणायचंय का?
हा, पडदे के पीछे.
हां,
ऐका ना, पण ते हे काढा. तुला तुला सिलेंडर लावता येतं ना? नाही येत सिलेंडर लावता.
येत येत. <laughs>
मोठी शेगडी लाव.
ऋतूचे मिस्टर आणि जावई दोघे पण आहे ना त्यांना दोघींना मदत करत होते. तर काही डेकोरेशनचं काम असलं ना घरामध्ये, असं साज सजावट करायची असली तर त्यांना खूप आयडिया असते ना, तर ते पण थोडंफार हेल्प करतात त्यांना. आणि खूप भारी बॉन्डिंग आहे त्यांचं चौघांचं. आणि ऋतूचे मिस्टर इकडे दूध गरम करताय, कारण येणाऱ्या बायकांसाठी काहीतरी बनवायचं होतं ना. ऋतू आहे ना फ्रूट कट करते बारीक बारीक, कारण फ्रूट कस्टर्ड बनवायचं होतं त्यांना. तर छान असे सर्व काही फ्रूट तिने ना मस्त बारीक कट केले.
या खायला कस्टर्ड.
बाकी अजून बाकी.
दुधामध्ये कस्टर्ड पावडर टाकून ते चांगलं शिजवून घेतलं आणि आता बर्फामध्ये ना थंड व्हायला ठेवलेलं आहे.
मी ना हळदी कुंकवाचे करंडे वाटणार आहे ना सगळ्यांना, तर ते रिकामे द्यायचे नसतात ना, हळदी आणि कुंकू भरून द्यायचे असतात. मग मी प्रत्येक करंड्यामध्ये हळदी कुंकू भरते आणि परत पॅक करते.
ओके, Good good.
लग्नानंतर पहिलं वर्ष असताना हळदी कुंकूच्या कार्यक्रमामध्ये महिलांना हळदी कुंकूच देतात. तर पूजा आहे ना सर्व आणलेल्या करंडामध्ये ना हळदी कुंकू भरते आणि अशा प्रकारे तिने मस्त सजावट करून ठेवलेली आहे.
हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला आता सुरुवात झालेली आहे. पूजाने आणि ऋतूने दोघींनी पण एकमेकींना हळदी कुंकू लावून वाण दिलं आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम आमच्याकडे संध्याकाळीच केला जातो. शक्यतो दुपारी किंवा मग पाच वाजता नाही करत, सात वाजताच करतात. दोघी पण छान दिसताय ना, दोघींनी पण सेम सेम साड्या नेसल्या आहे. तर ह्या साड्या मी गौरींना घेतल्या होत्या, चंद्रकोर पैठणीच्या मोरपंखी रंगाच्या. तर त्यांना मी बोलली होती की हळदी कुंकूचा कार्यक्रम असला की दोघींनी पण ह्या साड्या नेसा, म्हणजे दोघी पण छान दिसाल, सेम सेम साड्या होतील. मेकअप पण त्यांनी सेम केला. आता जया मावशी आली होती, तर माझी सर्वात लहानी बहीण, तिला हळदी कुंकू दिलं. त्यानंतर मग आम्हाला सर्वांनाही हळदी कुंकू दिलं, वाण दिलं. अर्चनाच्या घरी पण आज हळदी कुंकू आहे, तर मी तोही व्हिडिओ तुम्हाला शेअर करेल, दुसऱ्या पार्टमध्ये येईल तो, कारण खूप मोठा व्हिडिओ झाला असताना हा, त्यामुळे यामध्ये काही दाखवलं नाही. अर्चनाने पण सर्वांना हळदी कुंकूसाठी बोलवलेलं आहे ना, तर तिकडे पण आम्ही जाऊ, तर ते पण तुम्हाला सर्व काही शेअर करेल मी. आता हळदी कुंकूचा कार्यक्रम म्हटला तर सर्वांना हळदी कुंकू लावतात, वाण देतात, पाया पडतात. आणि ऋतूने पूजाने दोघींनी पण आजचा हळदी कुंकूचा कार्यक्रम खूप छान मस्त केला. दोघी पण सर्वांना हळदी कुंकू लावून वाण देत होत्या. पूजाची सासरकडची पण फॅमिली आलेली आहे, तर तिच्या सासूबाई ननंदबाई त्या तिला लाडू खाऊ घालताय तिळाचा. आणि पूजाच्या सासूबाई तुम्हाला शेवटी दिसतील, कारण त्या आत्ता घरात नव्हत्या, त्या बाहेर गेलेल्या आहे. तर त्या आल्यानंतर मग मी दाखवते तुम्हाला.
घरामध्ये सर्व काही बायका आलेल्या होत्या, गर्दी झाली होती ना. ऋतू आणि पूजा त्यांना हळदी कुंकू वाण देत होत्या. त्यांची दोघींची धावपळ होत होती, कारण येणाऱ्या बायकांसाठी फ्रूट कस्टर्ड केलेलं होतं, ते पण द्यायचं होतं. म्हणून मग मीच माझ्या हाताने सर्व काही वाटी भरल्या आणि सर्वांना खायला दिलं, कारण घरामध्ये सर्व पाहुणे आल्यानंतर थोडीफार धावपळ होते. तर दोघींनी पण छान मस्त हँडल केलं, सर्वांना कोणी हळदी कुंकू लावलं, कोणी वाण दिलं आणि सर्व कार्यक्रम आजचा खूप मस्त झाला. बऱ्याच ठिकाणी पायाला हात लावून पाया पडतात, पण आमच्याकडे ना पायावरती डोकं ठेवूनच असं पाया पडतात. माझी मोठी बहीण अरुणाक्का, साक्षी, प्रियंका सर्वजण आलेले. माझ्याकडे दिसले नाही तुम्हाला, कारण सर्व यात्रेला गेले होते चार पाच दिवस फिरायला, तर ते आजच आले. म्हणून मग पूजाच्या ऋतूच्या घरी हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी आलेले आहे. आमच्याकडे ना वाण झाकून देतात, तर बऱ्याच वेळेस मी ना तसं पण वाण देताना बघितलेलं आहे, पण खूप साऱ्या ताईंनी मला कमेंट केल्या होत्या की वाण का झाकून देतात, तर याचं कारण खरं तर मला माहीतच नाही आहे, पण तुम्हाला कोणाला माहीत असेल तर नक्की सांगा. यामागे पण काहीतरी शास्त्रीय कारण असू शकतं. तर आता पूजा पण सर्वांच्या पाया पडली आणि त्यानंतर आता पूजाचा आहे ना तिलवा होणार आहे. लग्नानंतर पहिली संक्रांत आल्यानंतर त्यावेळेस तिळवा करतात ना, त्यामुळे मग सर्वांनी तिला हळदी कुंकू लावलं आणि हा तिळवाचा कार्यक्रम पण छान झाला. भारती मावशी पण आलेली आहे, काल माझ्याकडे दिसली नाही कारण तिला आहे ना बरं वाटत नव्हतं, पण आज इकडे आली ती हळूहळू आणि आई आणि ती दोघी पण बसल्या होत्या, तर दोघींना पण हळदी कुंकू दिलं पूजाने ऋतूने. त्यानंतर मग आमचं सर्वांचं फोटोशूट. आता सर्व बायका एकत्र आल्यानंतर फोटो काढणार नाही असं तर कधी होणारच नाही, त्यामुळे आता आहे ना आम्ही सर्वजण ग्रुपमध्ये फोटो काढतोय. सर्वांसोबत पूजाने ऋतूने फोटो काढले, सिंगल सिंगल पण काढले, पण आता सर्वांचे काही दाखवत नाही, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल.
या पण पूजाच्या आणि ऋतूच्या मामासासू आहे, तर त्याही आलेल्या होत्या, त्यांनाही हळदी कुंकू दिलं दोघींनी पण. जे पण येतील ना त्यांना दोघी पण हळदी कुंकू देत होत्या, वाण देत होत्या. सर्वजण आले होते आणि सर्वांनी ऋतूकडे पूजाकडे हळदी कुंकू घेतल्यानंतर मग अर्चनाच्या घरी गेले. तिकडे पण तिने हळदी कुंकू आजच ठेवलेलं होतं ना, कारण आता दोनच दिवस राहिले, तर बऱ्याच ठिकाणी ना हळदी कुंकूचा कार्यक्रम होत असतो. सविता पण आली होती माझी जाव आणि माझ्या ननंदबाई संगीताताई त्याही आलेल्या होत्या. मनीषा काही आली नाही कारण तिला यायचं नव्हतं. पूजाने ऋतूने सर्वांनाच सांगितलं होतं, कारण पहिलंच हळदी कुंकू होतं पूजाचं. पण यामध्ये बरेचसे चेहरे तुम्हाला दिसले नसेल तर काही ना काही प्रॉब्लेम पण असू शकतात, त्यामुळे ते आले नाही. आणि आज पूजाने ऋतूने त्यांनी स्वतः शूट केलेले काही व्हिडिओ, तर तुम्हाला कसे वाटले, आवडले तर नक्की सांगा. बऱ्याच ताई म्हणतात की पूजाला आणि ऋतूला ब्लॉगिंग करायला सांगा, पण त्यांना शक्य नाही, कारण त्या दोघी पण आता स्टडी करताय आणि घरात पण त्यांना बरंच काम असतं, तर सर्व काही बघावं लागतं. आणि आम्ही सर्वजण आहे ना राहायला पण जवळजवळ आहे, प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्ही सर्वजण असतो, त्यामुळे एका फॅमिलीमध्ये खूप सारे यूट्यूबर जर झाले ना तर सर्वच व्हिडिओ तुम्हाला सेम सेम येईल आणि मग तुम्हाला बघायला पण एवढी मजा येणार नाही. त्यामुळे मस्त आनंद घ्या व्हिडिओ मार्फत आणि एन्जॉय करा.
धन्यवाद. हॉटेल सरस्वतीचे मालक चालक सचिन भाऊ लग्नाला जमलं नव्हतं म्हणून आज घरी आले भेट द्यायला वहिनींसोबत.
इथं काढा ना.
अरे बापरे, Thank you,
तुझ्यासारखे व्यवस्थित राहा.
लय भारी व्यवस्थित. लादीवर लय चांगलं.
आता मम्मीला दिली बरोबर.
धन्यवाद.
पूजा मम्मी पण आली आता.
आले का?
आजचा ऋतूचा आणि पूजाचा हळदी कुंकूचा कार्यक्रम कसा झाला नक्की कमेंटमध्ये सांगा. सर्वांना बघायचा होता आजचा कार्यक्रम. चला आता व्हिडिओ इथे संपवते, मला पण जायचंय. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, हा सबस्क्राईब पण करा.
आणि सांगा नक्की आमचा कार्यक्रम कसा झाला.
परत भेटू सर्वांना.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.